जबाबदारी टाकली की अं, तुम्हाला
हे बघा, जर तरच्या प्रश्नाला मी उत्तर देणार नाही. काय पक्ष आमचा समर्थ आहे. आज आमच्या समोर तो काही प्रश्न आलेला नाही. प्रश्न येईल त्यावेळेला ही सगळी आमची सुनेत्राताई वगैरे जे आहेत ते विचार करतील आणि योग्य विचार करतील.
मध्यंतरी काही माध्यमांमध्ये अशा बातम्या
तुम्ही असं आहे की कलगीतुरा लावण्याचा प्रयत्न करू नका, कारण तुमच्या जेवढं वय आहे तेवढं माझं राजकीय आयुष्य आहे साठ वर्षाचं. त्यामुळे तुमच्या प्रश्नाचा रोख मला समजतो. कृपया मी तुम्हाला वेळ देतो, बोलतो, याचा तुम्ही अधिक उपयोग करू नका. असं ना, मला एकट्याला काय वाटतं हा महत्वाचा मुद्दा नाही आहे. आता जे नवीन आम्ही नेते निवडलेले आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली चर्चा झाली पाहिजे. हो, करायचं का? आणि जर पुढे जर करायचं असेल तर ज्यांच्याबरोबर आम्ही आहोत ते फडणवीस असतील किंवा मोदी साहेब असतील, अमित शहा असतील, त्यांच्या सुद्धा कानावर टाकावं लागेल ना, त्यांना पण विचारावं लागेल ना की आम्ही हे करतो आहोत म्हणून.
विलिनीकरणाबाबत राष्ट्रवादीतच दोन मतपर्व निर्माण झाले. एक म्हणतं जर विलिनीकरण व्हायला पाहिजे, दुसरं म्हणतं नाही.
मला मला नाही माहिती तो, आम्ही सगळे एकमताचे आहोत.
सर अ, सर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र करण्याचा निर्णय हा जिल्हा परिषदेच्या निवडणुकांनंतर घेण्याचं ठरलं होतं. मात्र पटेल, तटकरे यांना हे विलीनीकरण विलीनीकरण नको होतं. हा अमित शहा आणि फडणवीस यांचा अजेंडा होता. जे अ, सामनाच्या अ, अग्रलेखात वंगाळ राजकारण अशा मथळ्याखाली हा लेख प्रसिद्ध करण्यात आला.
असं आहे ना की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित यावे अनेकांची, जसे दोन ठाकरे एकत्र आले तर पवार सुद्धा एकत्र यावे. परंतु अशा काही चर्चा झाल्या, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की माझ्याशी कधीही हे बोलले नाहीत, आम्हाला कल्पना सुद्धा नाही. बरं, हे सगळं करायचं म्हणजे बीजेपी बरोबर राहून आम्हाला करायचं आहे, त्यांना ते विचारलं पाहिजे. परत बीजेपीचे जे काही ज्येष्ठ मंडळी आहेत, एन डी मध्ये कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं या संदर्भामध्ये सुद्धा विचारणा करावी लागेल.
माझं असं म्हणणं आहे की आता काय बोलणं नक्की झालं हे जे आहे, बोलणं झालं असेल, काय नक्की बोलणं झालं हे माझ्या सहित कुणाला काही कल्पना नाही आहे. मुख्यमंत्र्यांना तर मुख्यमंत्र्यांना तर विचारावंच लागेल ना, ज्यांच्या बरोबर आपण सरकारमध्ये आहोत त्यांना विचार. हा, आता सरकार म्हणून बाहेर पडायचं असेल, एनडीएवरून नाही जायचं तर ती गोष्ट वेगळी. असा विचार अजितदादांनी केला असेल असं कदापिही आम्हाला वाटत नाही, बरोबर आहे. त्यामुळे ठीक आहे ना, आता आम्ही उपमुख्यमंत्र्यांची निवड केली आहे, त्यांचं नेतृत्व आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली आता मंडळी चर्चा करतील ना जर करायची असेल तर. मला असं वाटतं एवढं काही त्रस्त होण्याचं काही कारण नाही. आजच व्हायला पाहिजे, उद्याच व्हायला पाहिजे असं काय. राजकारणातल्या गोष्टी कधी होतात किंवा नाही होतात.
साहेब, याला एक गौण प्रश्न आहे की पवारांचे राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी असं सांगितलं की मी अजितदादांची शपथ घेऊन सांगतो ही चर्चा झाली.
बरं झालं असेल, अजितदादांची शपथ घेऊन झालं, परंतु आता जे आहे, जी परिस्थिती बदललेली आहे, नेते बदललेले आहेत, त्यांना त्याची काही माहिती होती का घरात? सुनेत्राताईंना विचारतील, बघतील काय करायचं ते. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली मगाशी सांगितल्याप्रमाणे जे बाकीचे नेते सुद्धा चर्चा करतील. शेवटी हा निर्णय जो आहे हा सामुदायिकरित्याने घ्यावा लागेल आम्हाला. त्याचबरोबर त्या निर्णयाच्या पाठीमागं बीजेपी या पक्षानं सुद्धा उभं राहणं हे सुद्धा आवश्यक आहे ना, कारण आम्ही त्यांच्याबरोबर सरकारमध्ये आहोत.
यामध्ये विकसित भारताकडे दमदार पाऊल टाकणारा हा अर्थसंकल्प असून केंद्रीय करातून महाराष्ट्राला एक लाख कोटींचा वाटा मिळणार आहे अशी माहिती फडणवीस यांनी दिली.
खरं आहे ना, मुंबई पुणे फास्ट ट्रेन होते आहे, हे मत्स्य व्यवसायाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतले जात आहे, नारळाच्या बाबतीमध्ये काही त्याच्या उत्पादनाच्या बाबतीत मत्स्य उत्पादन कसं वाढून त्याचं एक्सपोर्ट कसं होईल त्या संदर्भामध्ये चर्चा होते आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नावर लक्ष दिलं गेलेलं आहे. वेगवेगळ्या ज्या आहेत रेल्वे ट्रॅक्स, ट्रेन्स ज्या आहेत त्या सुरू करण्याच्या संदर्भामध्ये आता अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. शिक्षणाच्या बाबतीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा, महिलांच्या बाबतीत सुद्धा सगळ्या प्रश्नाला त्याच्यामध्ये हात घातलेला आहे आणि उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करून चांगल्या रीतीनं हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. परंतु एक आहे, कुठल्याही सरकारने अर्थसंकल्प मांडल्यानंतर विरोधी पक्षातले जे लोक आहेत ते कधीही बोलत नाहीत की अर्थसंकल्प फार चांगला आहे, ते विरोधच करतात. परंतु एकूण जर पाहिलं तर प्राप्त परिस्थितीमध्ये हे जे आहे संरक्षण खात्यावर खर्च वाढवावा लागला आपल्याला, ते गरजेचं होतं, त्याप्रमाणे तो खर्च आपण त्यांनी ते वाढवलेला आहे. तर आणि सगळ्या प्रांताचा याच्यामध्ये चांगला विचार केलेला आहे.
साहेब, शेवटचा एक प्रश्न.
असं आहे की फडणवीसांनी स्वतःच सांगितलं की दादा सतत माझ्याबरोबर चर्चा करायची लहान मोठ्या गोष्टीची, त्यामुळे असं काय असतं तर ते माझ्याशी अगोदर बोललेच असते असं त्यांनी सांगितलं. हे तुम्हीच मीडियाने सांगितलं ना सगळ्यांना.
यांनी घातपाताचा संशय व्यक्त केला.
मला काय माहिती नाही, सहावं होतं पहिल्यापासून आम्ही तर पाचच ऐकतो आहोत की दोन वैमानिक, दादा पोलीस ऑफिसर आणि ती पिंकी माळी म्हणून ती जी ती सर्व्हिस हवाई सुंदर म्हणून किंवा सेविका म्हणून आपण त्या होत्या. म्हणजे एवढंच आम्हाला माहिती आहे. आता खरोखर आणि त्यांना माहिती असेल तर त्यांनी सांगावं की सहावं नाव कोण होतं त्याच्यामध्ये ते, कारण ज्यावेळेला विमान जातं त्या विमानात कोण कोण त्यांची नावाची नोंद खाली केली जाते आहे.
संजय राऊतनी सर असं एक.